नमस्कार मित्रांनो, ॲडव्होकेट योगेश माकणे, लोकसंघर्ष पक्ष. काल काश्मीरमध्ये <clears throat> जो दहशतवादी हल्ला झाला त्याचा तर सर्वप्रथम लोकसंघर्ष पक्षातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आणि ज्या प्रकारे पीडितांचा धर्म विचारून त्यांची हत्या केली गेली हे एक प्रकारे केंद्र सरकारचं पूर्णपणे अपयश आहे. गेली बारा वर्ष केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे आणि या सरकारनी दहशतवाद संपवण्यासाठी म्हणून तीनशे सत्तर कलम हटवलं आणि आम्ही काश्मीरमध्ये कसा विकास करतोय किंवा काश्मीरला आम्ही परत कसं काय म्हणतो आधुनिकतेकडे घेऊन जातोय हे सगळे जे दाखवायचे प्रयत्न होते ते फोल ठरलेले आहेत. कारण आंतरराष्ट्रीय ज्या सीमा आहेत पाकिस्तान, नेपाळ, चायनाला लागून, अफगाणिस्तानला लागून, याची पूर्णपणे जबाबदारी ही केंद्र सरकारच्या अखत्यारीतील खात्यांकडे येते. अशा वेळेस पाच ते सहा दहशतवादी घोड्यावरनं येतात, ठीक आहे, म्हणजे हे मी मान्य करीन, लपून आले, सुरंग खोदून आले, ते घोड्यावरनं आले. सुरक्षा यंत्रणांचं हे किती मोठं अपयश आहे. आणि त्याचबरोबर मुद्दामून हिंदूंना ठार करायचं आणि हिंदू मुस्लिम दंगली भारतामध्ये घडवून आणायच्या, ह्या सगळ्यामध्ये केंद्रीय गृह खातं, संरक्षण खातं हे पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. आता कालपासनं तमाम अंधभक्त सकल हिंदू समाज सकल हिंदू समाज करत सोशल मीडियावरती सुसाट सुटलेले आहेत. पण जो काल मेला तो या भारताचा नागरिक होता, हे सर्वप्रथम महत्त्वाचं आहे. तो हिंदू होता म्हणून मारला गेला याच्यावरती मी पूर्ण विश्वास ठेवणार नाही. मेलेले सगळे हिंदू आहेत हे मी मान्य करतो. त्यांची नावं आडनावं ही जरी हिंदू असली तरी ते खरंच हिंदुत्ववादी विचारांचे होते का हे कळणं अशक्य आहे.
म्हणून जी व्यक्ती काल गेली, जिची हत्या झाली, ती या भारताची नागरिक होती आणि या भारताच्या नागरिकांची वेगवेगळ्या प्रकारे रोज हत्या केली जाते. जातीपातीवरनं, धर्मावरनं, गरिबीवरनं, शिक्षणासाठी, महिलांचे अत्याचार, अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये हे जे केंद्रातलं भाजपयुक्त सरकार आहे हे सरकार पूर्णपणे पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. आणि मग अशा वेळेस असे जर का दहशतवादी हल्ले होत असतील तर मग ते दोन हजार सहाला किंवा दोन हजार आठला जो मुंबईमध्ये दहशतवादी हल्ला झाला होता आणि त्यावेळेसच्या मनमोहन सिंग सरकारला जी काही नावं ठेवण्यात आली होती, तर त्याच धर्तीवरती यांचं अपयश आहे. कारण तुम्ही जर का सांगत होता ना की आम्ही पाकिस्तानला नमवलं, आम्ही दहशतवाद संपवला, आम्ही सर्जिकल स्ट्राईक केल्या, तर मित्रांनो असं काही घडलं नाही. हे सगळं फक्त दाखवण्यापुरतं आहे. कलम तीनशे सत्तर हटवल्यापासनं काश्मीरमध्ये जवळजवळ रोज एक तर तिथला रहिवासी जो सरकारला किंवा पोलिसांना सहाय्य करतो त्याची हत्या तरी होत होती, मग तो मुसलमान होता. त्याच्यानंतर जे मुसलमान व्यक्ती काश्मीरमधले पोलीस यंत्रणेमध्ये कर्मचारी म्हणून होते, सुरक्षा यंत्रणेमध्ये कर्मचारी म्हणून होते, त्यांच्या हत्या करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे काल झालेला जो दहशतवादी हल्ला आहे हे त्याचं मोठं स्वरूप आहे, पण ह्याच्या आधीसुद्धा दहशतवादी हल्ले तिथं होत होते. फक्त जो मरणारा होता तो मुसलमान होता म्हणून त्याला माध्यमांनी आणि यंत्रणांनी फार सिरियसली घेतलं नाही. तुम्ही बघा, नेटवरती जा आणि किती पोलीस कर्मचारी आणि किती सुरक्षा यंत्रणेमधले कर्मचारी जे मुस्लिम होते आणि ते फक्त भारतीय कर्मचारी आहेत किंवा भारतीय शासनाचे कर्मचारी आहेत म्हणून त्यांची हत्या झालेली आहे. तुम्ही बघा नेटवरती जाऊन, मी सांगतो तुम्हाला आठवड्याला एक तरी कर्मचारी मरत होता. मग हे तुमचं अपयश नाहीये. मग अशाने तुम्ही तुमच्या नागरिकांमध्ये तुमच्याविषयीचा विश्वास कसा निर्माण करणार? तर एक नागरिक म्हणून मला आता या भारतातल्या कुठल्याही पक्षांच्या सरकारांकडनं कुठलीच अपेक्षा राहिलेली नाहीये, कारण हे सगळेजण फक्त आणि फक्त स्वतःच्या पोळ्या भाजण्यामध्ये गुंग आहेत. आता एक मोठं युद्ध होईल, आणि मग त्याच्यामध्ये अनेक घडामोडी घडतील आणि मग परत उरीसारखी स्ट्राईक होईल आणि आम्ही कसे देशाचे संरक्षण करते आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल. अहो पण तुम्ही जर का देशाचे संरक्षण करते आहात ना, तर मग हा हल्ला झालाच कसा? म्हणून तुम्ही अपयशी आहात. आणि असे हल्ले रोज होत आहेत. नॉर्थ ईस्टला चालू आहेत, राजस्थानमध्ये चालू आहेत, पंजाबमध्ये चालू आहेत, काश्मीरमध्ये चालू आहेत. आणि भारतातल्या अंतर्गत स्थितीबाबत तर न बोलण्यासारखी परिस्थिती आहे. म्हणून हा जो भारतीय नागरिकांवरती झालेला हल्ला आहे, या हल्ल्याचा तर आम्ही जाहीर निषेध करतो. आणि सर्वप्रथम मी केंद्रातल्या सगळ्या मंत्रिमंडळांचा आणि पंतप्रधानांचा राजीनामा मागतो, कारण भारताचे पंतप्रधान पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. भारतीय नागरिका त्यांनी जी शपथ घेतलेली असते भारतीय नागरिकांना सुरक्षित ठेवण्याची, ते ती सुरक्षित ठेवण्यामध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. तर अशा मंत्रिमंडळांनी घरी बसावं. आम्हाला आमचं चांगलं संरक्षण करता येऊ शकतं आणि म्हणूनच आम्ही नागरिक म्हणून एक नवीन संघर्ष जो चालू केलेला आहे तो तुमच्या जो हा ढोंगीपणा आहे त्याच्या विरुद्धच चालू केलेला आहे. म्हणून पुन्हा एकदा मंत्रिमंडळाचा राजीनामा मागतो आणि थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.